ते आपल्या नातवा पंताला पण त्याचं उत्पन्न मिळालं पाहिजे. ही शेती म्हणजे त्याच्यामध्ये काही जंतू आहेत, आपल्या शरीरामध्ये काही जसे जंतू असतात, आपण ताक दही वगैरे खातो आहे की नाही, तर त्या दह्यामध्ये काय असते किंवा ताकामध्ये काय असते, विशिष्ट प्रकारचे जीवाणू असतात, जंतू असतात, जे की आपल्या शरीरामधले जे काही अपायकारक जंतू असतात त्याला ते खाऊन टाकतात किंवा मारून टाकतात. बघा, माझा स्वतःचा एक आणखी अनुभव असं सांगतोय मी, की ऍसिडिटी होते, आम्लपित्त होते, आणि आम्लपित्त झाल्यानंतर आपण काय करतो, गोळ्या घेतो. अमुक गोळी घेतली, जेलुसिल घे, कोणती ॲसिलॉक घे, भारी भारीची घे, हे करण्याची गरज नाही. फक्त बघा, ज्याला कोणाला ऍसिडिटी झाली त्यानं कपभर ताक पियाचं. किती? फक्त कपभर किंवा अर्धा कप, तुम्ही अर्धा ग्लास समजा तुम्ही जर ताक पिलं तर हे काय होते, शरीरामधली जी ऍसिडिटी हे पूर्ण नष्ट होऊन जाते, त्याचं पाणीच होते. कारण कसं आहे, आम्ल आणि अल्क जर एकत्र मिसळवलं, हे आता आठवी नववी शिकलेले जे कोणी असतील, आम्ल आणि अल्क एकत्र जर मिसळवलं तर त्याचं पाणी तयार होत असते. मग आपल्या शरीरामध्ये आम्ल तयार होते आणि ताकामध्ये काय आहे, ताक हे अल्कली आहे, ताक आहे. काकडीमध्ये पण तसे गुणधर्म असतात की काकडी पण जरी खाल्ली तर शरीरामध्ये आम्लपित्त कमी होत असते. मग हे जे काही तसं आपल्या जमिनीमध्ये पण काही आहे, जमिनीमध्ये पण तसंच काय जे जंतू आहेत, या ताकामधले जे जंतू आहेत ते काय करतात, जीवाणू आहेत, हे जीवाणू शरीरामधलं आम्लचं पाणी करतात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी आपण अंगीकारल्या पाहिजे, याचं थोडंसं बारकाईनं निरीक्षण केलं पाहिजे, ऑब्झर्वेशन केलं पाहिजे. आणि मला जर समजा आता तर मी ताक घेतो कधी मधी, मी दूध घेत नाही, दूध बंद केलेलं घेणं, परंतु ताक मात्र हमखास विकत घेतल्या दुधाचं ताक करतात आणि ताक पितो मी. कोणाच्या पाहुण्याच्या घरी गेलो बुवा, हे का नाही, मग चहा नका देऊ पण ताक द्या म्हणतो मी स्वतःहून. याचं कारण जे आहे, हे ताक मिळतच नाही आता. म्हणजे ताक हे जे आहे कलियुगातलं अमृत आहे आणि हे अमृत आपल्यामधून नष्ट झालेलं आहे. पूर्वी जे दूध दुभतं जे काय व्हायचं, ताक व्हायचं, त्याच्यामुळे माणसाचं आरोग्य पण चांगलं राहायचं. परंतु ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या गोष्टी आता दिवसेंदिवस नष्ट होत चाललेल्या आहेत आणि ह्या नष्ट होऊ नयेत याच्यासाठी शासन जे काय करते की बुवा ह्या चांगल्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. स्वच्छता अभियानामध्ये अनेक गोष्टी शासन सरकारनं सांगितल्या, सड्याचं महत्त्व सांगितलं आहे की नाही. आता नवीन लोकांना सडा टाकूच नाही वाटत, पण सडा का टाकायचा, त्याच्या मागला अध्यात्म काय आहे, आहे की नाही. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी शासन वेगवेगळ्या माध्यमातून सांगत असतं, परंतु आपण या ओघाओघामध्ये काही गोष्टी प्रचार प्रसिद्धीतून विसरून जात असतो. वेगवेगळ्या कंपन्यांचे लोक येतात, ते त्यांच्या कंपनीचं महत्त्व सांगतात, ते त्याचं उत्पादन जे आहे, प्रोडक्ट झालेलं आहे, त्यांना त्याचा खप करायचा असतो, त्याच्यापासून त्यांना उत्पन्न मिळवायचं असतंय. परंतु त्यांनी जर ह्या कंपन्यांनी जर विचार केला, समजा ही लोकं टिकली पाहिजेत, यांच्या शेत्या टिकल्या पाहिजेत, हे असा विचार नाही होत आता सध्याच्या काळामध्ये. तर म्हणजे शासन दोन्ही करते, दारू पियाय म्हणते आणि तिकडून दारूबंदीचा कायदा पण आणते, आहे की नाही. मग शासनाला सगळ्याच गोष्टी चालवायच्या असतात. तर आपण त्याच्यातलं चांगलं काय आहे हे आपण सातत्याने विचार करून घेतलं पाहिजे. आपण दुकानावर गेलो, दुकानदार म्हणते हेच औषध घ्या, ते घ्यायचं नाही. मी आता मागच्या आमच्या हळदीवर करपा झाला, करपा होण्यामागचं काय कारण होतं की यावर्षी पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये काय झालं की जमिनीमध्ये इतका ओलावा होता की त्या ओलाव्यामुळं हे हळद जी बुडामधली आहे ती कोंब जे आलेले जे काही ते काय म्हणतो आपण त्याला, हा?
गारवट गारवट.
जारवट म्हणा किंवा जी हळद जी पकू लागली ती हळद सडू लागली आणि मग ते गड्डे, हा, तर ते सडत असताना मग मी विचार केला आणि मग मी बाविस्टीन नावाचं एक औषध आणलं. फार काही महागाचं नाही ते. ते औषध आणलं आणि त्याचं ड्रेंचिंग केलं. आमच्या इथं म्हणजे यानं काय होतंय हो बरं का, आता यानं काय होतंय हो म्हणजे आता त्याला आता समजा पाठीवर फवारा घेतला आणि मोठ्यानं असा आवाज झाला, कांटाळ्या बसल्या की वाटते काहीतरी आपल्याला बरं वाटतंय, हे का नाही?
बरं वाटतं. रपक्याने काय होणार आहे?
आता आम्ही ते चिकट्या आणून बसवले, यानं काय होतंय, कारण कांटाळ्या बसायचं काम नाही राहिलं ना. हा म्हणजे परंतु काय असतंय त्याच्यामध्ये हे बाविस्टीन जे आहे, बाविस्टीन हे आंतरप्रवाही औषध आहे आणि ते झाड तिथलं जे काही जीवाणू जे काय असतील, बॅक्टेरिया जे असतील, ज्या अपायकारक जे आहेत ते मारण्याचं काम ते बाविस्टीन करते. मग मी ते टाकलं आणून. ते दुकानदाराचा इतका अट्टहास होता की हे दुसरं नाही औषध, पण मी ते आणलं नाही. मी म्हणलं मला हे असेल तरच दे, नाही तर नको. दुकानदार त्याच्या फायद्याचं बघतंय, त्याच्या दुकानात काय आहे त्याचं ते बघत असतं दुकानदार. मग आपल्या काय फायद्याचं आहे ते आपण विचारपूर्वक करून घेतलं पाहिजे. आपल्याला नाही कळालं तर आता मोबाईल झाले प्रत्येकाकडे, मोबाईलवर भरपूर काही माहिती मिळते. त्याच्याहून नाही आपल्याला काही समजलं तर आपल्या गावासाठी कृषी सहाय्यक आहेत, ज्यावेळेस भेट होते त्यावेळेस आपल्या काही अडचणी आहेत शेतीच्या संबंधातल्या, हे शेतीचे डॉक्टर आहेत एक प्रकारचे, हे का नाही. जसा आरोग्याचा एक काय येतो, MPW येतो किंवा ती ANM येते बाई, नर्स बाई येते, आपण त्यांना आपल्या आरोग्याच्या समस्या सांगतो. आपल्या शेतीतल्या पिकाच्या काही समस्या असतील तर कृषी खात्याचे अधिकारी आहेत, आपण त्यांना सांगितल्या पाहिजे निश्चितच त्याच्यावर.
घ्यायचे का दुकान आहे पुन्हा, घ्यायचे का दुकान आहे पुन्हा?
असू द्या ना,
घ्यायची
ते द्यायचं दुकान जे आहे त्या दुकानातलं आपल्याला पटलं तेच घ्यायचं ना आपण. होय.
खपायले देते ती.
नाही तसं नाही. आणि कसं आहे आता शेतकरी पण विचार करू लागले की बाबा लोकांचा कल कोणीकडे आहे. पूर्वी आपल्याला लिंबोळीचं खत दुकानावर भेटत नव्हतं, पण आता त्यांना माहिती आहे की शेतकरी लिंबोळीचं खत मागायले. आपण जिथं गेलो समजा ग्राहक जर कलून गेला, त्या ग्राहकाला जर नाही भेटलं ते काय म्हणतात, नाही नाही आपल्या दुकानावर आणूनच ठेवावं लागतं. आपण तर त्या दृष्टीने ते दुकानदार पण त्याच्या दुकानात ठेवू लागलेत. तर त्या दृष्टीने आपण आपल्या शेताला काय गरज आहे, आपल्या जसं आपल्या आरोग्याचा डॉक्टर आपणच असतो, आपल्या शरीराचा आपल्याला त्या डॉक्टरपेक्षा आपल्याला जास्त कळत असते स्वतः स्वतःला. तसं आपल्या जमिनीचा पण डॉक्टर आपणच असतो, आपल्या जमिनीला काय लागतं हे आपल्याला कळतंय, बाहेरच्या माणसाला कोणालाच काही कळत नाही. कारण आपण रात्रंदिवस त्या शेतामध्ये राबलेला असतो, आपली शेती कशी आहे, आहे की नाही, चोपण आहे का कशी आहे काय आहे, त्याच्यामध्ये काय कोणतं खत द्यावं लागणार आहे, तर हे आपल्याला कळत असते. त्या दृष्टीने आपण हे करायचं आहे. आता या ठिकाणी खरं सांगायचं म्हणजे आपले भिकाजी सरपंच आहेत, त्यांनी हे जीवामृत वगैरे जे काय आहेत वेगवेगळे प्रयोग सातत्याने ते शेतामध्ये करत असतात आणि ते त्यांचं उत्पन्न पण शेतामधलं तसं भरपूर आहे. आपण हे कशासाठी करतोय सगळं, हे आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी करतोय. परंतु आता हे उत्पादन झालेलं जे उत्पादन आहे याचं मग मार्केटिंगसाठी काय आहे, किंवा आपण नुसती हळदच आपण नेऊन विकायची म्हणली तर तेवढा भाव येणार नाही. आता पूर्वी कसं होतं, शेती जास्त होती, आता शेतीचं प्रमाण पण कमी कमी झालेलं आहे, माणसाची संख्या खूप वाढली पण जमीनचं क्षेत्रफळ हे वाढलेलं नाही. त्याच्यामुळे आपण काय करायचंय, समजा आपली पूर्वी आताची जी काही 2-3 एकर शेती असेल त्या शेतीतलं उत्पन्न काढायचं, त्या उत्पादनावर त्या जे काही प्रक्रिया उद्योग आपण करायचे आणि त्या प्रक्रिया त्या झाड त्याच्यावर केल्यामुळे त्याचं काय होते, मूल्यवर्धन होत असते, म्हणजे त्याचं मूल्य वाढत असते. आणि मग हे मूल्यवर्धन होण्यासाठी आपण त्याच्यावर प्रक्रिया करण्यासाठी आपण काही गोष्टी केल्या पाहिजेत. आता हळद आहे, हळदीचं उत्पादन भरपूर भरपूर होते, परंतु हळद ही त्याचं जर पावडर करून जर विकलं तर हळदीचा पावडर हा साधारणतः 150 रुपये किलोपर्यंत जाते, बरोबर आहे का नाही? आपण जी हळद विकत आणतो, आपली घरचीच हळद असते, पण बाजारात जातो आणि हळदीच्या पुड्या आणतो समजा, तर त्याच्यापेक्षा आपण गावातली समजा हळद गावातल्या गावात घरी केली किंवा गटागटाने केली तर समजा त्याच्यासाठी अनुदान पण आहे शासनाचं, ते तुम्हाला कृषी विभागाचे अधिकारी सांगतील. हळद प्रक्रिया उद्योगासाठी समजा तुम्हाला 10 लाख 15 लाखापर्यंत अनुदान आहे. आपण एखादा गट केला आणि या गटाच्या माध्यमातून ही जर प्रक्रिया केली किंवा महिलाचा गट आहे तुमचा, महिला गटाने समजा केलं तरी समजा होऊ शकते, कारण हे उत्पादन आपल्या स्थानिक पातळीवर मिळते, आपल्याला काय बाहेर गावून जाण्याची गरज नाही, आणण्याची गरज नाही. आता मुगाची डाळ आहे समजा, आज मुगाची डाळ 100 रुपये किलो आहे जर विकत घ्यायची तर, चांगली डाळ आहे की नाही. आता <clears throat> माझा एक स्वतःचा एक अनुभव सांगतोय की माझ्या शेतामध्ये मूग पेरले होते आणि मूग पेरल्याच्या नंतर आम्ही काढायसाठी या महाराजाच्या, नामदेव महाराजाच्या तिथं आणलं काढायसाठी. त्यावेळेस रघुनाथजी कराडे पण तिथं आलेले होते, त्याचेही मूग होते आणि माझे पण मूग होते. मी त्या शेतामध्ये रासायनिक खत न वापरता उत्पादन घेतलं होतं आणि यांनी रासायनिक खत घेतलं होतं, म्हणजे वापरून केलं होतं. मग यांनी काय केलं, सहजच मूग जराशी घेतली आणि खाऊन पाहिली, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
हा, चावून पाहिले त्यानं, तर ते म्हणले बा याची चव म्हणली लयच चांगली चव म्हणली या मुगाची. मग मी त्याचे मूग खाऊन पाहिले, माझे खाऊन पाहिले, खरोखरची चव चांगली होती. जे आपण जे रासायनिक खत न टाकता जे उत्पादन घेतलं होतं त्याची चव यांनी स्वतः असा अनुभव घेतला आहे, मी तर घेतोच समजा. मग हे आपल्या आरोग्यासाठी जे चांगलं आहे किंवा असे जे मूग आहेत अशा मुगाला भाव जास्त मिळतोय. आपण जर समजा म्हटलं की बाबा आम्ही हे रासायनिक खतविरहित किंवा केमिकल फ्री आमची ही फार्मिंग आहे किंवा केमिकल फ्री हे धान्य आहे, तर त्याच्यासाठी हे मोठमोठ्या शहरामधले जे श्रीमंत श्रीमंत लोक आहेत ना, हे आसुसलेले आहेत, वाट पाहतात की बाबा आम्हाला चांगलं धान्य कुठून मिळणार आहे, आणि मग ते काही आवाच्या सव्वा भाव घेऊ लागतात. मग आपण जर खात्रीशीर असं उत्पादन घेतलं आणि त्याचं जर सर्टिफिकेशन आपण जर कृषी विभागाकडून जर करून घेतलं तर निश्चितच काय होणार आहे, ते उत्पादन आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी आणि लोकांच्याही आरोग्यासाठी हे चांगलं होणार आहे. तर त्याचा नक्की आपण त्याचा उपयोग करावा आणि आपल्या शेतामधले जे काही उत्पादन आहे त्या उत्पादनाला जास्त भाव मिळवण्यासाठी करता येईल. किंवा आता जात्यावरची डाळ आहे, जात्यावरच्या डाळीला वेगळाच भाव आहे. तुम्ही जर समजा 10 महिलांनी समजा जात्यावरची डाळ केली मूग घेऊन आणि त्याचं पॅकिंग जर केलं, फक्त त्याची काय करणार आहे, 10 महिलांनी मुगाची डाळ केली समजा, तर फक्त पॅकिंग सारखी पाहिजे, एकच वाण पाहिजे, नाही तर एकाचा पिवळा एकीचा समजा हिरवा असं नाही चालणार. ते मग काय होईल, भेसळ केल्यासारखं होईल. फक्त शेतकऱ्यांनी जे गट तयार करण्याचं जे कारण आहे, पूर्वी कसं होतं, सलग शेती होती आणि त्या सलग शेतीमधून एक प्रकारचं उत्पन्न मिळायचं. परंतु आता माझ्याकडे समजा मी 10 गुंठे मूग पेरला आणि त्याच्यामधला समजा मला 5 किलो द्यायचं आहे तर त्याच्यातून काही होणार नाही. पण हे जर समजा 5-10 शेतकरी असतील आणि 5-5 किलो एकत्र केलं तर 50 किलो मुगाची डाळ तयार होईल आणि ही 50 किलोची मुगाची डाळ त्यांना भाव पण येईल चांगला. एक छोटंसं मी असं उदाहरण देतोय मी. मग आपण आपल्या पद्धतीनं कोणी जर एकर घेतलं, अर्धा एकर मुगाचं पीक घेतलं किंवा उडीद घेतला तर याला भाव खूप आहेत, याला मार्केटमध्ये भाव खूप आहे, याची मागणी पण खूप आहे. उडीद, मूग आहे, है की नाही, तूर आहे, पण त्या पद्धतीचं आपण उत्पन्न घेतलं पाहिजे आणि ह्या गटागटानं आपण सगळ्या गोष्टी या केल्या पाहिजेत. गट करण्याची, गट शेती करण्याची जी गरज आता निर्माण झालेली आहे त्याचं कारणच एक आहे की एका जणाला गटामधल्या किंवा आता स्वतंत्रपणे बैलजोडी पण कोणाला वापरायला म्हणजे परवडत नाही, है की नाही. मग आपण गटामध्ये जर ह्या गोष्टी जर केल्या तर आपापल्या सोयीनं, भावाभावाचं तर नाही पडत समजा, पण ज्याच्याच कोणासोबत पडतंय त्यानंच एकत्र यायचं आणि ते करायचं. अशा जर गोष्टी जर केल्या तर निश्चितच ही शेती जी आहे ही म्हणजे फायदेशीर होऊ शकते आणि आपलं जे आरोग्य आहे हे आरोग्य याच्यापासून सुरक्षित राहू शकते. याच्यासाठी शासनाचा हा जो खटाटोप आहे तर हा आपण अंगीकारला पाहिजे असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. या ठिकाणी बरंच काही बोलण्यासारखं आहे आणि तर सांगण्याचा उद्देश एकच आहे. आता मी ऐकून घ्या, मी आणखी सेवेमध्ये आहे, मी काही सेवानिवृत्त झालो नाही नोकरीमधून, मी शेतकरी म्हणजे शिक्षक आहे, परंतु माझ्या काही शिल्लक असलेल्या रजा माझ्या तर त्या दृष्टीनं मी एक करत असतो आणि वेगवेगळ्या माध्यमातून जे काही मला ज्ञान मिळालं ते ज्ञान माझं मी देण्याचं वेगवेगळ्या ठिकाणी प्रयत्न असतो माझा. त्यासाठी मला शासनानं, राज्य शासनानं माझा 2 वेळेस सत्कार केलेला आहे. पुणे या ठिकाणी राज्यस्तरीय पुरस्कार मला 2 वेळेस मिळाला आहे, जिल्ह्याचा पुरस्कार सरकारनं दिलेला आहे. तर त्या दृष्टीनं मी काही पुरस्कारासाठी काही करत नाही, परंतु हे आपोआपच सगळं काही ओघाओघाने येत असते. या ठिकाणी समजा आपण सेंद्रिय शेती करणारा कोण शेतकरी आहे म्हणलं तर त्यांचा सत्कार आपोआपच होणार आहे भविष्यामध्ये, आहे की नाही. तर चांगलं काम आपण जितकं होईल तेवढं आपण चांगलं करत राहायचं. करता करताना एखादं समजा हातून न कळत किंवा कळत बी समजा एखादं वाईट झालं त्याला बुद्धी देणारा शेवटी ईश्वर आहे, मानव नाही, आहे का नाही. तर आपण जेवढं होईल तेवढं आपण चांगलं करायचं. आणि ज्या महिला आहेत आता या ठिकाणी बघा, मी काय असं म्हणजे तुम्ही पुढाकार घेतला, ह्या महिला उपस्थित केली होती बचत गटामधल्या महिलांनी आलं पाहिजे. बघा आता जे काही समाजातल्या, ज्या समाजातल्या महिला घराच्या बाहेर पडल्यात, कुठेतरी त्यांनी चार गोष्टी चांगल्या ऐकल्यात, त्यांचं म्हणजे काय झालेलं आहे, त्यांची प्रगती झालेली आहे, आहे की नाही, त्यांची प्रगती झालेली आहे. आपण एकच घर आणि घराच्या बाहेर कुठे जायचं नाही असं जर ठरवलं तर आपली प्रगती होणार नाही. त्या दृष्टीनं आपल्या गावातला जर कार्यक्रम असला तर गावातल्या कार्यक्रमाला तरी आपण पुढाकार घेऊन आपल्या घरातली जी महिला आहे त्या त्या महिलाला आपण कार्यक्रमाला पाठवलं पाहिजे असं मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. बचत गटाच्या तुमच्या ज्या काही छोटे छोटे उद्योग आहेत त्याच्या संदर्भात समजा तुम्ही जर एखादा जर कार्यक्रम तुम्ही बचत गटाच्या महिलांनी जर घेतला, नुसतं सरकारचं अर्थसहाय्य मिळतंय किंवा अनुदान मिळतंय म्हणून कार्यक्रम नाही करायचा, तो जास्तीत जास्त दिवस चालला पाहिजे. तर त्या दृष्टीने आपण सातत्यानं प्रयत्न करावेत अशी या ठिकाणी विनंती करतो. या ठिकाणी जो काही आपण भरपूर असा वेळ दिला, जो माझाही समजा आपण मानसन्मान केला, त्याबद्दल मी या ठिकाणी आपल्या ग्रामस्थांचे या ठिकाणी मी आभार मानतो. आणि बरं, यानंतर आणि काही शासनाच्या तुमच्या काही योजना?
अतिशय चांगल्या प्रकारे श्री घ्यार सर यांनी आपल्याला शाश्वत शेती कशी ठेवायची आणि त्याचबरोबर सेंद्रिय शेतीचं महत्त्व आणि रासायनिक खतामुळे होणारे दुष्परिणाम, शाश्वत या शब्दामध्ये सर्व काही अर्थ दडलेला आहे. शाश्वत म्हणजे कधीही नष्ट न होणारा, कधीही नाश न पावणारे, अशा प्रकारे अतिशय चांगल्या प्रकारची माहिती मार्गदर्शन आपल्याला इथं घ्यार सरांनी केलेलं आहे. यानंतर आपल्या कृषी विभागाच्या कृषी सहाय्यक यशस शिंदे मॅडम हे आपल्याला दोन शब्द सांगून आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या कार्यक्रमामध्ये मला बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी सरांचे आभार मानते. आता मगाच विषय झाला आपला जमीन आरोग्य तपासणी करणं. तर काकांनी मला म्हणजे सांगितलं की जमिनीचे नमुने घेऊन गेले म्हणून. तर पहिलं एक मला सगळ्यांना एक प्रश्न आहे की जमीन मातीचा नमुना कसा घेतात माहीत आहे का सगळ्यांना? काही नसेल माहीत तर तसं सांगा मला, मी सांगते.
सांगा सांगा.
काय करतात, टार्गेट असते म्हणून फक्त जे लोक येतात, संस्था वगैरे काही असतात, त्यांना टार्गेट असते की या गावामधनं 1000 माती नमुने आणायचे. मग ते काय करतात, तुम्हाला असं सांगतात की माती नमुना आणून द्या. तुम्ही काय करता, गावाच्या म्हणजे शेतात जाता, शेतातून अशी माती घेऊन पन्नीत भरून नाव चिठ्ठी वगैरे टाकून देऊन देता. पण माती नमुना घेण्याची सुद्धा पद्धत आहे. तुमचं आता एका एकरामधला आपल्याला मातीचा नमुना घ्यायचा आहे, तर आपला जो बांध असते शेताचा, त्या बांधाच्या 5 फूट अंतर आतमध्ये, शेताच्या चारी कोपऱ्याच्या 5 फूट आत.